बस कीर्तनाला सुरुवात, फक्त बोलायचं देव सत्य आहे, आहे आहे. आता वळवळ नाही करायची बरं का, आता सुरू झालंय, आता बोलावं लागेल. देव सत्य आहे, बसले देव आहे, याच्यात काही शंका आहे? आता ऐका, या जगात 100 लोक जर एकत्र केले तर 96 लोक येडेत, 4च लोक शहाणे. 100 मध्ये 96 येडे, 4 शहाणे, त्याच्यात 2 अतिशहाणे आणि 2च शहाणे, एक संत आणि 2 भगवंत. कोण शहाणे आहे जगात? दुसरं कोण शहाणे? 400 एकर जमीन दान, बायको गेली, मुलगा गेला, संसाराची राख तरी गाथा लिहिला. रामेश्वरानं गाथा पाण्यात टाकला, बंबाजीनं मारलं, भावानं उदरीच्या वया डॉट टाकल्या, बायको सोडून गेली, मुलगा पाण्या वाचून गेला, पाण्या वाचून मुलगा गेला. बंबाजीनं मारला पण गाथा सोयल्याईचं सोडलं नाही, तो गाथा पाण्याने तारला आणि ज्याला जमाजाने छळ केला त्यांना वैकुंठाला न्यायला देवाला शहाणे आहेत. या जगात फक्त 2 माणसं शहाणे आहेत, इकडे बाकी सगळे येडेच आहे ना. 15 लाख घालून सरपंच झालं येड, आणि त्याला विचारलं सई <laughs> कानफटीत नाही देऊ, सईच येत नाही का आला झक माराय गेला तिथं तू, राष्ट्रगीत पाठ नाही, झेंड्याजवळ उभा राहिलाय, झेंडा खाली घेऊन याला वर न्यायला पाहिजे, येडेच येतो. 27 खोल्यांचा बंगला, 13 बेडरूम, 9 बाथरूम आणि एकच पोरग त्याला उरफाट्या बावलीचं. काय करतो ते? त्या बंगल्याला करतो काय? ते पोरगी पाहायला नेलं, ते मेवणीला खुणवायचं, ती म्हणली मला दिवस गेले, तेव्हा हे सरळ झालं का? एक देव सत्य आहे, 2 संत सत्य आहे. आणि आता करण लावून दिला. आता फक्त देव आहे किंवा नाही आहे, पण एक वर्गाचं म्हणणं आहे देव नाही, एका वर्गाचं म्हणणं आहे देव आहे. आजारी तुम्ही नाही मग बोलत जायचं. एका वर्गाचं म्हणणं आहे देव आहे, सात्विक प्रवृत्तीच्या लोकांचं म्हणणं आहे देव आहे, तमगुणी लोकांचं म्हणणं असं आहे देव नाही. ज्यांना सत्तेचा संपत्तीचा अहंकार आहे त्या माणसांना देव मान्य नाही. का? पैसा झाला मोकार, भेजा झाला कमी, कुत्र्याला बिस्किट, बापाला भाकरी नाही. काहींचे कुत्रे गाडीत हिंडत त्या कुत्र्याबरोबर. काहींच्या बायका सासरेशी बोलत नाही, टॉमीशी बोलती, तरी तिचा नवरा म्हणतो आमचा टॉमी घरी असल्यावर पप्याच्या आईचा फुल टाइमपास होतो. ईडीच येतील फायनल. आता ऐका, अहंकारी माणसाला देव मान्य नाही, ज्याला फुकाट पैसा मिळालाय त्याला देव मान्य नाही, आणि ज्याला संपत्तीची घमेंड आहे त्याला देव मान्य नाही. आणि ह्या तिन्ही माणसांना मी 4 वाक्य विचारतो, जर तुम्ही उत्तरं दिली तर मी सुद्धा म्हणाल देव नाही.
पैशाची घमेंड असणारे, ज्ञानाची घमेंड असणारे, तब्येतीची घमेंड असणारे आणि पैशाचा माज असणारी माणसं ऐका आता. लाकडात अग्नी आहे किंवा नाही? हाला हा नाहीला नाही आहे. दुधात लोणी आहे किंवा नाही? आहे. उसात साखर आहे किंवा नाही? मग उलट फिरा, लाकडात अग्नी आहे, घर्षण कर. उसात साखर आहे, प्रक्रिया कर. दुधात लोणी आहे, क्रिया कर. जगात देव आहे, साधना कर. फायनल. आता त्याला उत्तर आहे. रक्ताच्या दोन पेशी आहेत, तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी. एज्युकेटेड लोक नीट ऐका, विशेषतः सातवा येतो ना आयोग. ऐका आता बारीक. रक्ताला दोन पेशी आहेत, पांढऱ्या पेशी, तांबड्या पेशी. रक्ताला चार गट आहेत, ए बी, ए बी आणि ओ. ओ गटाचं रक्त सगळ्या गटाच्या रक्ताला चालतं. रक्ताच्या दोन पेशी आहेत, चार गट आहेत आणि हिमोग्लोबिनमुळं रक्ताचा रंग लाल आहे. मग आत्तापर्यंत ह्या जगात रक्त बनवायचा कारखाना कोणी काढला नाही. का? का अन्नाचं रक्त जो करतो तो दिसत नाही, पण आहे, त्याचं नाव देव आहे. एखादा म्हणला पटलं नाही, दुसरं मी देवच आहे म्हणायला होईल तुम्हाला 5 मिनिटात. दुसरं वाक्य, झाड लावलं, खाली गेले ते मुळं. मुळाचे दोन प्रकार आहेत. एज्युकेटेड लोक, शिक्षक लोक, शाळेतले पोरं. मुळातले दोन प्रकार आहेत, स्वटमूळ आणि तंतुमय मूळ. खाली गेलं ते मूळ, वर आलं ते खोड, खोडाला आले त्या फांद्या, फांद्याला आली ती फुलं, फुलाला आहेत चार भाग, निदलपुंज, दलपुंज, पुमंग, जायांग. In English it is called calyx, corolla, androecium and gynoecium. There are four part of flowers. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मुळात घातलेलं पाणी झाडाच्या शेंड्यात गेलंच कसं? हे ज्या इंजिनियरनं नेलं त्या इंजिनियरचं नाव देव आहे. आपले इंजिनियर सोडून द्या, आपले याडपटाचे, त्याला काय 10 लाख भरा आणि 3,000 पगार घ्या, आणि ज्यानं नोकरीला लावलं त्याचा मरेपर्यंत प्रचार करा. ते सोडून द्या, ते सोडून द्या, ते काय सासरवाडी लकलाभ आहे, त्याचा काय विषय नाही. तिसरं वाक्य, एखादा म्हणेल हेही पटलं नाही. तिसरं वाक्य, नारळात पाणी आलं कुठून? देवाची करणी, नारळात पाणी. एखादा म्हणाल हेही पटलं नाही. खाट्यावर आहे, त्याचं मरण जवळ आलंय, मरताना त्याच्याजवळ माणसं आहेत, माणसं त्याच्याशी बोलतायत, पाहतायत, पण त्याचं काहीतरी जात आहे, माझं काहीतरी जात आहे, हे त्याला सांगता येतंय काय?
हा किंवा नाही? नाही. माझं काहीतरी जात आहे हे त्याला सांगता येत नाही, आणि शेजारी जो बसलाय त्याचं काहीतरी गेलंय हे याला दिसत नाही. मग जात हे दिसत नाही, गेलं त्याला सांगता येत नाही, ते आहे त्याचं नाव चैतन्य आहे, त्या चैतन्याचं नाव देव आहे. एखादं म्हणलं हे पटलं नाही. दुसरं उदाहरण, उद्या बाळ जन्माला येणार, आदल्या दिवशीच आईच्या स्तनात दूध आहे, हे बनवणारा कोण आहे? देव आहे. मग एखादा म्हणेल घडू शकतो, नैसर्गिक आहे. नैसर्गिक आहे तर पोराच्या बापाला का नाही? त्याचा निमावाट आहे ना. मग एक टाइम पोरग त्याच्या आईला प्यायलं पाहिजे, एक टाइम त्याच्या बापाला प्यायलं पाहिजे, पण त्याच्या बापाला का पियत नाही? नववा अध्याय. म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, पर्वता बैसका न सांडावी, समुद्र रेखा न ओलांडावी. या जगात देव आहे, देव आहे, देव आहे, हृदय मंदिर शोधून
हृदय मंदिर शोधून पाहे, हृदय मंदिर शोधून पाहे, हृदय मंदिर शोधून पाहे.
देव आहे. आता एवढे उदाहरणं सांगून जर एखादा म्हणला देव नाही तर तू सासरवाडीला जा, लहाने मिळून शिका पाहन, येड्यांशी डोकं लावायला आम्हाला वेळ नाही. आहे देव, मिटला प्रश्न. पण देव आहे म्हणजे देव खरा आहे. पण उलट फेरा बरं का माळकरी मंडळी, देव आहे पण तो संतांशिवाय कळू शकत नाही, म्हणून संत खरे आहेत. फायदा काय? धरावे संता ते पाय, धरावे हरी प्राप्तीसी उपाय, धरावे संताचे ते पाय.
धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय.
चला, देव आहे, फायनल झालं का? सरकत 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 पुढे चालू आपण. देव आहे पण तो संतांशिवाय कळू शकत नाही. झालं फायनल. मग देव कोणामुळे कळेल? संतांमुळे. म्हणजे देव तर खरा आहेच, पण कुणामुळे? कुणामुळे? संतांमुळे. बस, देव खरा आहे, संत खरे आहेत, पण संतचं महत्व ग्रंथ वाचल्याशिवाय कळणार नाही, म्हणून ग्रंथ खरे. तिकडं नका लक्ष देऊ. संत खरे आहेत, देव खरा आहे, संत खरे आहेत, ग्रंथ खरे आहेत. आता हे तिघाही जण खरे आहेत, पण हे ज्ञानाशिवाय नाही. आणि ज्ञान शाळेतलं नाही, शाळेतल्या ज्ञानाला कोणी खात नाही. हे MA BMA कोणी खात नाही. काही शिकलेलं आहे म्हणजे लय अक्कल आहे असं काय नाही. आत्ता शिका, 11वीला गेलं इकडं, ते प्राध्यापकाची टिंगल करते, त्याला 1.5 लाख पेमेंट आहे, तुला एकच अंडरपॅन्ट आहे का? आला येड्यावानी कर, तिला वा झाल्या खाजी धिंडवतो, तुला काय गाजर कळत? याडपट नाही तर. आणि कोण खातं MN फिमे? कोण खातं? 1.5 किलोमीटरला मेडिकल कॉलेज आहे आपल्याकडं, 1 किलोमीटरला इंजिनिअरिंग कॉलेज आहे, वढ्या नाल्याला इंग्लिश मिडियम आहे. इंग्लिश मिडियम म्हणजे बाबळीवाणी उतरल्या, कोणी उठायचं दोन खोल्या बांधायच्या आणि घ्या गाडी. लोकांनी पोरं कुठून आणायची? जो उठवतो तो शाळा काढितो. कोणी उठायचं शाळा, पोरं नको का? पोरग का अर्जंट द्यायची गोष्ट आहे का बावळाटा? मोठ्या गाडी उभी कर, मी आतून पोर आणतो. जेव्हा लोकांना 5-5 पोरं होत होते तेव्हा तुम्ही शाळा काढलं नाही. बरं, लोकांना पोरं कुठून होतील? ज्याला बायको आहे त्याला तुम्ही तिसरं होऊन देती नाही, आणि जी बायका करायच्या मूडमध्ये आहे त्यांना तुम्ही बायका देती नाही. लोकांनी करायचं काय? बायका मिळानं रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसाना. काय? आणि काढा शाळा, जख मारायला काढा शाळा. पोरं नको का? डीएड बंद झालं, डीएड बंद, डीएड बंद झालं की नाही? झालं की नाही? डीएड बंद, बीएड बंद, ATD बंद. अजून 5-7 वर्ष डिप्लोमाला सुद्धा कुलूप लागणार, आणि 10-5 वर्षात इंग्लिश मिडियमला सुद्धा कुलूप लागणार. निम्म्यांना आताच पोरं कमी पडली. पोरं कुठे? हे MA BMA सोडून द्या, हे डोक्याला हे कोण खातं? MA BMA, हे MA MPhil PhD D हे कोण खातं? हे MA MPhil PhD D H M LLB D.Ed B.Ed junior KG senior KG higher KG lower KG MN D.Ed and B.Ed and art and commerce and science and F1 S1 M Tech B Tech degree diploma turner and fitter and welder and mechanical engineer political engineer and MPSC UPSC NET and SET pharmacy ICT agri engineering diploma MBN BN हृदयरोग तज्ञ, गुडघा तज्ञ, फुफ्फुस तज्ञ, बालरोग तज्ञ, नेत्ररोग तज्ञ. आता नवीन तज्ञ आलेत, गुप्तरोग तज्ञ.
रोग गुप्तन गडी तज्ञ, आणि जो तज्ञ त्यालाच रोग गुप्त. ए मेंढकाचे पिमे आले. ए ते ज्ञान नाही, पण कोणतं ज्ञान? चौथा अध्याय. माळकरी मंडळी, ए माळकरी मंडळी, कोणतं ज्ञान? चौथा अध्याय. ते ज्ञान पाय का बरवे जरी म्हणे अत्याने संताय बाजावे सर्व शिशी तनु मनु जीवे चरणाशी लागावे आगर कतरावे दासे सकळ. कोणतं ज्ञान? 12वा अध्याय. आत्मलाभासारखे गोमटे काहीच न दिसे. कोणतं ज्ञान? अंतरी ज्ञान व्हावे बाह्य लाभेल स्वभावे. आतलं ज्ञान ज्ञान नसलो काय उपयोग? गडी देखणार नाही पण गडी नाही. गडी देखणार नाही, कोणालाही वाटतं त्याचा खिस घ्यावा, पण गडी नाही ना, काय उपयोग त्याचा? ऐका यादी, ए यादी ऐका, ए यादी ऐका, यादी. साबरीचं वन लावून फायदा नाही. नीट ऐका, साबरीचं वन लावून फायदा नाही. नपुसक पुरुष फायद्याचा नाही. उसाला आलेला तुर्रा फायद्याचा नाही. शिळीच्या गळ्याचं सड फायद्याचं नाही. ज्ञान नसणारा माणूस फायद्याचा नाही. जेवढं घुसल तेवढं. त्याच्या पुढं ऐका, पुढं ऐका त्याचं, ए पुढं ऐका त्याचं. वाऱ्याचं धावणं कधी स्थिर नाही, वाऱ्याचं धावणं कधी स्थिर नाही. शेळीचं चरणं कधी समाधानाचं नाही. लहान पोराचं मन कधी स्थिर नाही. आणि चोरीचं धन कोणाला लकलाप नाही. पुरावा 18वा अध्याय. वाऱ्याचे धावणे का शेळीचे चरणे, बालकाचे मन का चोरीचे धन. पुन्हा पुरावा त्याला. मुंगी किती फिरू द्या, मेरू पर्वत कधी ओलांडू शकत नाही. मासा किती पोहू द्या, समुद्र कधी तरू शकत नाही. मुंगी किती फिरू द्या, मेरू पर्वत कधी ओलांडू शकत नाही. मासा किती पोहू द्या, समुद्र कधी तरू शकत नाही. पापाची इस्टेट किती कमवा, खानदान कधी सुखानं जगू शकत नाही. पुरावा 13वा अध्याय, पुरावा 13वा अध्याय. मुंगी मेरू न वलंडवे आणि मशका सिंधू न तर. वव्या बिव्या प्रमाण बिमान डायरेक्ट पाहून घ्यायचं, लिहून घ्यायचं. अभंग तुकाराम महाराजांचा पहिला मुद्दा संपला. चिंता बिंता काय करायची नाही. मग करायचं काय? चित्ती असू द्यावे समा
चित्ती असू द्यावे समाधान,
ठेविले आनंदे तैसे रावे, ठेविले आनंदे तैसे रावे.
ए शिट्ट्या मारते. आज अभंग तुकाराम महाराजांचा तुकारामांच्या खात्यातील आहे. चरणाचा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, चिंता विंता काही करायची नाही. कटेवर हाते विटेवर उभा आहे तो जगा, तुम्ही आम्ही हातावर जोडायचं नाही. देव आहे, देव आहे, देव आहे, फायनल. पुन्हा वळवळ करायची नाही. देव आजारी तुम्ही, देव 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 देव, फायनल. हा, देव आहे, प्रश्न मिटला. आता दुसरा मुद्दा. ए तिकडं नका लक्ष देऊ. हा हा, ते असंच करतील, ते तिकडं नाही लक्ष दे. ती जागा तुमची कमी पडली. आपलं कीर्तन असं गल्ली बोळात नाही चालत, मोकळं वावर लागत आहे त्याला. असं कोणता ठेल गंमत नाही चालत आपली, त्याला 4-5 एकर रान लागत. विठाला विठाला विठाला. हा हा, चला फायनल. आता दोन्ही मुद्दे फायनल झाले. तर अभंग कोणाचा एक, देव प्रश्न मिटला. अभंगातला तिसरा मुद्दा सुरू करायचा आहे आज. ए इथपर्यंत काही शंका नाही. देव आहे, देव आहे, देव आहे. मानणं किंवा नाही हा तुमचा प्रश्न आहे, त्याच्याशी आम्हाला डोका लावायला वेळ नाही. पण देव आहे, फक्त ज्ञानाला किंमत आहे. Valuation of man it depends upon his knowledge and characters. Without knowledge man has a no any valuation. माणसाची उंची त्याच्या ज्ञानावर अवलंबून आहे आणि ज्ञान जर असेल तर वयाचा विचार नसावा. उत्तर, वय होतं 7 वर्ष आणि एकाचं वय होतं 1400 वर्ष. 1400 वर्षाचा योगी 7 वर्षाच्या मुलीच्या पाया पडला का? 1400 वर्षाचा योगी अहंकारी होता आणि 7 वर्षाच्या मुलीला ज्ञान होतं. मी योगी आहे हा चांगदेव महाराजांना झालेला अहंकार होता आणि अहंकारामुळे त्यांना 7 वर्षाच्या 9 वर्षाच्या मुलीच्या पायापुढं वाकावं लागलं. 70 वर्षाचा बाप जर जुगार खेळत असेल आणि 11वीचा पोऱ्या जर त्याला जुगार खेळू नको म्हणत असेल तर 70 वर्षाचं म्हातारं मेल्याचा अजिबात खेद नाही.
खेद नाही का? 70 वर्षात त्याला अक्कलच जर आली नाही तर त्यांना जागा तरी का गुतवावा? 40 वर्षाचा बाप जर पिऊन येत असेल आणि तो जर बायकोला मारत असेल आणि 5 वर्षाचं पोरगं जर बापाचा पायजमा धरून म्हणत असेल पप्पा मम्मीला मारू नका, 5 वर्षाचं पोरगं ज्या टोणग्याला 40 वर्षाचं शिकत आहे त्यानं कीर्तन संपल्यावर जरी फाशी घेतली तर एवढा त्याचा खेद करायची काय कारण नाही, कारण ती तशी अडचणच होती, ते मरणं गरजेचं होतं. त्याला 5 वर्षाचं पोर शिकवतंय तरी 40 वर्षाच्या टोणग्याला कळानं, बायकांनी मारलं तरी काही दारुडे दारू सोडीनं, इतकी नालायक अवलाद आहे. बायकांनी हाणलेत बरेच दारुडे, बायकांनी लाईटा बंद करू करू, पण निर्लज्ज अवलाद ती झक मारणार परत. काय झालंय या 5-6 वर्षामध्ये हलकट माणसांना समाजात किंमत आल्यामुळं चांगल्या माणसांना त्रास झाला. फुकाट खायची सवय लागली, कष्ट नको, फुकाट पाहिजे, पेंट पेंट पेंट, पैसे कमी पडले स्वऱ्या करा, स्वरीत नाही भागलं झक मारा, पण आकली नाही ना वापरायच्या. काय आकली वापरायची गरजच काय? फुकाट बापानं कमवून ठेवलंय सगळं, फक्त घामवायचंच आहे ना, त्याला काय एवढं टेन्शन घ्यायचंय. अभंगाला सुरुवात करायची आहे, फक्त बारीक ऐका. आज तिसरा मुद्दा, आज गायक वादक गुणीजन मंडपाले माईक सिस्टीमवाले सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये इच्छामणी गणेश मित्र मंडळ कार्यक्रमाचे आयोजक संयोजक ग्रामस्थ भजनी मंडळ रामगल्ली आभोणा तालुका कळवण कार्यक्रमाचे आयोजक संयोजक श्रीराम गणेश मित्र मंडळ ग्रामस्थ भजनी मंडळ आजच्या कार्यक्रमाचे संयोजक श्रीराम गणेश मित्र मंडळ आंबोळा कार्यक्रमाचे आयोजक संयोजक गायक वादक भजनी मंडळ गायक वादक गुणीजन मंडपाले माईक सिस्टीमवाले कीर्तनाला बसलेले स्टेजवर उपले महिला आकडीच्या बाया गचत गटाच्या बाया कॉलेजच्या पोरी दारुडे बुरुडे बेवडे बिवडे जुगारे बिगारे, उद्या कोणी म्हणाय नको आपलं नाव नाही घेतलं. दारुडे बिरुडे बेवडे बेवडे पळून जाणाऱ्या पोरी, प्रेम भंग न करणाऱ्या पोरी, बापाला धोका देणाऱ्या पोरी, बापाला उचलून आपटणारी पोरं, गायक वादक गुणीजन सगळ्यांना धन्यवाद. कीर्तनाला सुरुवात. हा पुढारी फाडारी सगळे, हा गाव पुढारी, वरच्या पुढाऱ्यांवर जाणारे खाल्ली पुढारी, गायक वादक गुणीजन सगळ्यांना धन्यवाद. आणि कीर्तनाला सुरुवात. कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी सप्त्यामध्ये सगळ्यात मोठं कौतुक करावं ते सप्त्यात घुसायचं आपल्याला. पहिलं कौतुक करावं ते पंगत घालणाराचं. का 6 वर्ष शेतकरी दुष्काळाने पिडला पण त्यांना अन्नदानाची हायगाई केली नाही. आणि ह्या जगात आजही अन्नदानात श्रेष्ठ जर कोण असेल शेतकरी. शेतकरी श्रीमंत अवलादी अन्नदान घालीत नाही, नाही नाही नाही, ते पार्ट्या देतील, बोकडे देतील लाल जुलाब होस्तवर, पण हे नाही देणार, नाही नाही नाही. गरीबच अन्नदान करते. तुम्ही सगळ्या सप्त्यांच्या पंक्ती तपासा, कोणाच्या आहेत? गरीबाच आहे ते. श्रीमंत नाही घालणार, अवलादी नाही घालणार. गरीबाला म्हणून पहा तुमची पंगत यावर्षी कॅन्सल करा, तो म्हणतो पिठलं भाकर घालीन पण पंगत घालीन. जाऊ दे, माझ्या घरात माझ्या 2 शेळ्या गेल्या, त्यात काय एवढं विशेष नाही. माझा भात वाहून गेला विशेष नाही, पण अन्नदान मी घालणार. श्रीमंताच्या घरी आजही तुम्ही गावात जाऊन पहा, कोणाच्याही घरात जा, 15 माणसाचा स्वयंपाक 15 मिनिटात गरीबाच्याच. श्रीमंत अवलादी माणसं मोजितात. 5 सांगितले, 6वा वाढला, संपल्या चपात्या, दरिद्रीच नाही. आणि त्याची बायको म्हणते निवांत जेवा, काय ताटल्या खाता का निवांत जेवा? एवढ्या चपात्या वाढते का शेतकऱ्याला? अरे ते चांगलं गांजा प्यालं तर बैल बसीत, आणि तुझ्या चपातीचं काय करते? शेतकऱ्याच्या घरात शेतकऱ्याच्या घरात अजून आरुळी देऊन चहा येतोय, आणणारे चहा वजन आहे. हे श्रीमंत हलकट खिडकीजवळ जाते, आय अरे काय मुळ्यात दुखातो का सांग दोन चार आय. आणि मग ते मॉडेल येतं चहा घेऊन, केस बिस मोकळे सोडेल, गाऊन बिवून घालेल, बा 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 बा. आपल्याला वाटतं जोडून आमुष आली काय ना. हो, श्रीमंताच्या घरात, श्रीमंताच्या घरात गरीबाच्या घरात चहा प्यायचं म्हणजे कपातून बशीत. या हलकटांच्या घरात कपाट डोकाय लागत. अजून 1 वर्षानं श्रीमंताच्या घरात एकच कप येणार सगळ्या पाहुण्यांना, फक्त पाहुण्यापुढं कप न्यायचा आणि पाहुण्यानं जीवीचा शेंडा बुडवायचा त्याच्यात. आणि त्या बाईनं म्हणायचं बाबाचा प्रसाद घे, आग लाव त्या प्रसाद. एक महाराज 6 वर्षे शेतकरी दुष्काळाने पिडला, 7व्या वर्षी त्याच्या तोंडातला घास मागच्या आठवड्यात गेला गेला. 7 वर्षानं त्याच्यावर चांगले दिवस आलते. पण पंचनामा करायला आलेली माणसं नुसतं आमचं आयुष्य गेलं ढेकळात आपलं. ते फक्त 5 मिनिटं पाय बांधाव ठेवला आणि पाय भरला कशानं? गाळानं. आली बा पेपरला बातमी, त्यांनी गाळात पंचनामा केला. आमच्या मागून पुढून गाळ घुसला, त्याचं काय नाही. काय न्याय झालाय महाराज. एक वाक्य सांगतो तुम्हाला, थोडी कळ काढा महाराज, एक 5-10 वर्ष या देशात शेतकरीच राजा होणार आहे, एवढं ध्यानात ठेवा महाराज. महाराज फक्त शेतकऱ्याच्या 2 गोष्टी त्याच्या हातात नाही, त्याचं जगणं निसर्गावर आहे रे, आणि त्यानं ठरवलेल्या मालाला भाव ठरवायचा अधिकार त्याला नाही, नाही तर तो सगळ्यांचा बापच आहे. तुमचं काय मत आहे?
त्याला कोणाची बुटं चाटायची गरज नाही, त्याला फक्त निसर्गाला साथ द्यावा आणि त्याने कमवलेल्या मालाचा भाव ठरवायचा त्याला अधिकार असू द्या. तो कोणालाच रामराम घालीत नाही, त्याला गरज नाही. ते काय भंगार भंगार आहे का ते? बळीराजा आहे तो, बळीराजा आहे तो. हा, पण ध्यानात ठेवा, कष्ट करणाऱ्याला किंमत राहिली नाही. एक एक चला थोडं पुढं कुठं राहिलं तो ध्यानात ठेवायचं. एक, पंक्ती घालणाऱ्याचं कौतुक करावं. दोन, पंक्तीला येणाऱ्याचं कौतुक करावं, कारण पंगत कोणी घालील, जेवाय माणसं नको का? आणि तिसरं, आंबोना मंदिराच्या इच्छामणी गणेश वर्तमान दिनाला सगळ्यात मोठं कौतुक करावं ते पंगत वाढणारांचं. हा, पंगत कोणी घालील, वाढायला कोणी पाहिजे ना. आणि लॉन्सला लग्न नेलं तर लघवीचे पैसे आहेत. गावात 3000 लोकांची पंगत पोरं वाढीत्यात, त्यांचं कौतुक का करू नये? आणि गावातले हे सगळे कार्यक्रम तरुण पोरामुळेच होत्या. कमिट्या फिमिट्या काही करती नाही, फक्त माईकवर माझी लाल करा, काय करते नाही. सप्ता कमिटी केव्हा बादल्या उचली ती? बादल्या उचलायला कोण आहे? पोर आहे. आणि पाया पडून सांगतो सगळ्या गावातल्या लोकांना, पोरांना वापरून घेऊ नका, त्यांना जरा संध्या द्यायचा. सप्त्याची मीटिंग बसवताना तुम्ही पोरांचं ऐकू नका, पण 4 पोरं मीटिंगला बोलवायचा, त्यांच्या कानावर असू द्या, ते सगळा चुकीचा निर्णय घेतील असं नाही. त्यांच्या मनाने एखादा महाराज राहू द्या, त्यांच्या मनाने एखादी माईक सिस्टीम राहू द्या, त्यांना नुसते सीझन पुरते वापरू नका. 9 लोकांची ग्रामपंचायत असली तर 2 याडपटका होईना बाया घ्यावा लागत्या. चाल ग बाई चाल, तिला विचारलं सई, <laughs> मग 2 याडपटका होईना बाया घ्यावा लागत्या. तर प्रत्येक गावातल्या ग्रामपंचायतीत 2 तरुण पोरं पाहिजेत कमिटीत. जुनी मंडळी नंगाट, त्यांना जमन का? तुम्ही काय सोन्याचा धूर काढला तर ते काढायचे, तुम्ही खिडक्या खाल्या ते चौकटी खातीन, पण सगळे मिळून खा ना. संडाचे भांडे तुम्ही खायचं आणि भांड्यातलंही तुम्हीच खायचं, दुसऱ्याला खाऊ द्या. आणि पोरं चुकीचं करतात असं नाही, आपण त्यांना दिशा देत नाही. काय मत आहे तुमचं? काल्याच्या दिवशी फक्त माईकवर सांगा शेवटच्या पंक्तीला बुंदी नाही. 5 पोरं बादल्या घेऊन पळतात, पण तुम्ही त्यांना वापरूनच घेत असाल तर उपयोग नाही त्याचा काही. हा, प्रत्येक लोकांनी पोरांना वापरून घ्यायचं आणि मग म्हणायचं पोरं बिघडले, पोरं बिघडले, पोरं बिघडले. या मूर्खपणाच्या गप्पाला किंमत नाही. तुम्ही तर जुनी मंडळी गावात जमूनच देत नाही कोणाला. पोरानं टाळ घेतला, म्हातारडं उठलं, गाप ते पोर म्हणलं बोंबलू नको, हा टाळ तू बाई वाड्यावर या, कुठं तुझ्या नादी लागतो? मी बाईच्या नादी लागन पण तुझ्या नादी लागायचं नाही. काय करायचं मला?
त्याच्यामुळं वाटोळं झालं. यावर तुमचं मत काय? पोरांना चान्स द्यायचा. आणि पोरांना तुम्हाला सांगतो पाया पडून, आमच्या टोळीचे मेंबर व्हा. हे लोकांचे बांबू उपटायचं बाद झाला आता. ही सतरंजा झटकायचे, डीजे लावायचे, लोकांच्या वाढदिवसाचे बोर्ड आपण ठोकायचे. आपण काय भिकारी नाहीत. चपटीसाठी दुसऱ्याच्या प्रचाराला येळभर हिंडायला लाज नाही वाटत का आपल्याला? आपण काय आभार का बरं आहेत का? 96 कोळी खानदान रक्त आहे. हे बुट करून जगणार रक्त आहे, बुट चाटून जगणार रक्त नाही. म्हशी बहादर ना 150 रुपये म्हशी, फक्त 9 वेळा वस्तारा फिरवायचा आहे. इकून 6 4 आणि इकून 4 आणि शिफ्ट इकून 1 झाली ना बाथरूम म्हैस. हां, कोणाची भोंगे घेऊन बोंबलं धिंडायचं आयुष्य गेलं ना लायक बायका मिळालं. 35-35चे झालेत काही, 15च राहिले मरायला. जोडीदारांचे ऑपरेशन झाले आगडी तसाच. 42 पोरी पाहिल्या, एका पोऱ्यानं नाही पसंत केला, त्याला एक माझ्यासारखा भेटला, मला मिळेल ती करून टाक. त्यानं पोरगी पसंत केली, पण त्या पोरीच्या आईनं नवरदेव पाहिला. ती म्हणली भिकाऱ्याला पोर देईन पण यायला द्यायची नाही. का द्यायची नाही? तर हा पाहिला मला पाहायला आलता, यांचं काय घेऊन बसले? कशाला कोणाचे भोंगे घेऊन बोंबलं देणार? ह्या आत्ताशी मोकळ्या झाल्यात. या महिनाभर प्रचाराला होत्या. कोणत्या पक्षाची सभा आहे तिला माहीतच नाही, चालली गाडीत. आणि एकाच बाईनं 3-3 सभा काढल्या, फक्त गळ्यातलं फडकं बांधवायचं.